नमस्कार. आजच्या व्हिडिओचे प्रयोजन थोडे वेगळे आहे. आपल्याला एक छोटीशी अपडेट द्यायची आहे. मागे भटकंती करताना मी एका मुलाचा क्षण दाखवला होता, म्हणजे वनव्यामध्ये भाजलेल्या मुलाचा.
हा काय आजारी आहे का?
हा.
का होतंय?
पाय वाजले.
बघू. अरे बापरे.
तर मी व्हिडिओमध्ये अनेक आवाहन केलं होतं की अनेक दानशूर किंवा चांगली लोकं असतात समाजामध्ये जी मदत करू शकतात. आपल्या आव्हानाप्रमाणे आपल्या बऱ्याच सबस्क्रायबर लोकांनी आणि तालुक्यातील देखील काही लोकांनी आर्थिक स्वरूपात मदत केली होती आणि ही आर्थिक स्वरूपात आलेली मदत एकूण 20,000 रुपये आपण त्या मुलाच्या पालकांना सुपूर्द केली होती. त्यानंतर काही काळाने तो मुलगा बरेच दिवस त्याच पोझिशनमध्ये झोपलेला असायचा आणि तसाच झोपलेला असल्यामुळं त्याला आई देखील नाही आहे, त्यामुळं काळजी घेणारं देखील कोण नव्हतं. एक छोटीशी बहीण आहे आणि त्याचे पाय असे आखडले होते. झालं काय, पाय आखडल्यामुळे तो मुलगा त्याची हालचाल पायांची जास्त होत नव्हती आणि ही गोष्ट त्याचे जे शेजारी आहेत ज्यांच्या खात्यावर आपण पैसे ट्रान्सफर केले होते ते संजयजी हिरवे आणि तिथले स्थानिक सरपंच आहेत अमोलजी पडवळ, या दोघांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने त्या भागातील एक पत्रकार आहेत आणि इतिहास संशोधक देखील आहेत ते दत्ताजी नलावडे साहेब, त्यांच्याशी आणि एक पवार म्हणून दुसरे पत्रकार आहेत त्यांच्याशी संपर्क, या दोघांशी संपर्क साधून त्या मुलाला सिद्धिविनायक हॉस्पिटल नसरापूर येथे ॲडमिट केलं. आता मुळामध्ये त्या डॉक्टर सिद्धिविनायक हॉस्पिटलचे जे मेन डॉक्टर आहेत टिंबळे सर यांनी ह्या मुलाच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी स्वीकारली होती की त्याला आमच्याकडे घेऊन या, आम्ही शस्त्रक्रिया त्याच्यावर करतो म्हणून किंवा जे काही उपचार असतील ते करू. त्याप्रकारे त्या मुलाला तिथे ॲडमिट केलं. आता ॲडमिट केल्याच्या काही दिवसानंतर मला इंस्टाग्रामवर एक मेसेज आला की समर सिंग म्हणून. तर हे समर सिंग हे MD India या कंपनीचे काहीतरी डिपार्टमेंट हेड आहेत. तर त्यांनी संपर्क साधल्यानंतर मला असं समजलं की माझा व्हिडिओ त्या कंपनीच्या MDपर्यंत पोहोचला होता आणि ते समीर भोसले म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांच्या टीमला तात्काळ माझ्याशी संपर्क साधायला सांगितलं की नक्की हा काय प्रकार आहे, तो मुलगा कुठे आहे, त्याच्यावर कसे उपचार चालू आहेत, की गावीच आहे अजून. तर मी त्यांना सर्व माहिती सांगितली की असं असं मुलाला पुन्हा हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं आहे. मग ते समर सिंग जे होते त्या कंपनीचे हेड, त्यांनी त्यांच्या टीमबरोबर आपण त्या मुलाला भेटू शकतो का म्हणून मला विचारलं. तर मी त्यांना बोललो की आपण जाऊया म्हणून आणि आम्ही दोघेजणी दुसऱ्याच दिवशी नसरापूरला त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हिजिट केलं. तर त्यांच्याबरोबर पूर्ण एक डॉक्टरांची टीम देखील होती, त्यांचे स्वतःचे डॉक्टर्स, MD इंडियाची पूर्ण टीम, त्यानंतर हॉस्पिटलचे डॉक्टर डिंबळे सर यांच्याशी सर्व चर्चा करून कसे उपचार चालू आहेत किंवा भविष्यात काही मदत, कुठल्याही प्रकारची मदत लागली तर MD India ही कंपनी किंवा त्याला सहाय्य करण्यासाठी आम्ही तयार होतो असं तर सरांनी आश्वासन तिथं दिलं. आणि डॉक्टरांनी देखील, तिथले डॉक्टर जे आहेत डिंबळे सर यांनी तर आधीच सांगितलं होतं की आम्ही कुठल्या प्रकारचा खर्च घेणार नाही म्हणून, आम्ही सर्व उपचार याच्यावर करू म्हणून. आणि त्या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावर उपचार चालू होते.
मेरा नाम समर सिंह है. बेसिकली हमारे managing director Shri Sameer Bhosle sir ने कल मुझे रात को ये वीडियो देखते हुए बोला कि तुम जाके खुद से देखो कि क्या help हम कर सकते हैं, क्योंकि ये बहुत संवेदनशील मतलब ऑब्वियसली चीज़ है।
बहुत क्रिटिकल है,
तो सबको हमको वीडियो देख के ऐसा लगा कि हमको जो हो सकता है हमको करना चाहिए। और उन्होंने पर्सनली मुझे बोला कि इंश्योर करो कि तुम जाके देखो, जो भी help हो सकता है अपने तरफ से एक्सटेंड करो। तो उसी के लिए हम हॉस्पिटल में जाए और वाकई बहुत मतलब तो हम जो कुछ भी उचित या जो कुछ भी हमारे कैपेसिटी में help करना होगा हम जरूर करेंगे,
क्रिटिकल है। देखो एक thank you,
बिल्कुल करेंगे। हाँ, ये हमारा कर्तव्य है हमारे लोगों के प्रति और सबके प्रति, समाज के प्रति भी कि हम जो हो सकता है हम अपनी तरफ से जरूर करें।
हे
तो यहाँ भी हम जरूर करेंगे।
Thank you. बघा, मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की समाजामध्ये बरीच चांगली लोकं असतात, तसे हे सर आज भेटलेले आहेत आपल्याला आणि ही त्यांची संपूर्ण टीम आज हॉस्पिटलमध्ये कुणालला पाहण्यासाठी आलेली आहे. सर, आपला परिचय काय?
मी doctor Rajendra Dimble, managing director, Siddhivinayak hospital.
हां, अच्छा, म्हणजे यांच्या देखरेखीखाली आता त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि ही बाकीची MD इंडियाची टीम आहे सरांची. सर, आपलं नाव काय?
मी डॉक्टर रविशंकर साठे, मी ऑथरायझेशनमध्ये आहे.
अच्छा
माझं नाव समीर देवरे, मी प्रोव्हायडर मॅनेजमेंट टीम.
अच्छा. आता हे सर पाहतायत सर्व केस इथे नसरापूरमध्ये आहे, आपल्याच भागातील हॉस्पिटल आहे आणि त्यांच्या देखरेखीखाली हे उपचार चालू आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहेत त्याचे. हे बघा, हे पूर्ण पाय त्याचे असे वणव्यात भाजल्यामुळे. म्हणजे एकूणच तिथला हॉस्पिटलचा स्टाफ, डॉक्टर या सर्वांच्या मार्फत खूप चांगल्या प्रकारे जवळजवळ 1.25 महिना त्याच्यावर उपचार चालू होते. आता नंतर त्याची सर्जरी देखील झाली, दोन्ही पाय चांगले झालेले त्याचे बऱ्यापैकी, आणि काल डिस्चार्ज दिला. तर ही बातमी आपल्याला कळावी, कारण की आपले बरेच सबस्क्रायबर प्रश्न विचारत होते की त्या मुलाचं काय झालं किंवा अनेक लोकांनी मदत केली होती, त्यांचा पैसा नक्की कुठे गेला हे त्यांना कळायला हवं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. शिवाय यामध्ये अनेक लोकांचं योगदान लाभलेलं आहे, जसं की अमोलजी पडवळ सरपंच असतील, त्या मुलाचे शेजारी ज्यांनी कागदपत्र जमा करण्यासाठी किंवा बरीचशी धावपळ केली ते संजयजी हिरवे, त्यानंतर डॉक्टरांचा पूर्ण स्टाफ तिथला, त्यानंतर एक धनेशजी डिंबळे म्हणून आहेत, ते I think डॉक्टरांचे रिलेटिव्हच असावेत, त्यांनी त्या हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांनी मुलाचा आणि त्याच्या वडिलांचा पूर्ण जेवणाचा एवढा 1.25-1.5 महिन्याचा खर्च हा त्या धनेशजी डिंबळे यांनी केला आहे. म्हणजे अशा अनेक लोकांमुळे की त्या मुलावर, त्या गरजू आणि गरीब मुलावर उपचार चांगल्या पद्धतीने होऊ शकले, याचा तर आनंद आहेच. प्लस MD इंडियाने जे वेळोवेळी जवळजवळ 2 वेळा त्यांची टीम माझ्याबरोबर तिथे हॉस्पिटलला आली होती, त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. ही छोटीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. बाकी आपण तर एखाद्या पायवाटेवर नक्कीच पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.